उमेदवार माझ्या देश भगिनी उर्मिलाताई मधुसूदन केंद्रे आणि या विजयाचा शुभधनुष्य ज्यांनी खांद्यावर घेतला तो माझा भाचा मिथिलेश मेघा केंद्र आज महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती कुठे तिथे मी त्यांच्या विचाराला नतमस्तक होतो आणि यापूर्वी अनेकदा सभेला जसं आलंय तसं आज मी भाषण करायला आलोय पण आजचा प्रसंग आजची वेळ ही निवडणुकीची यापूर्वी ही अनेक निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं मी आलो पण आज ही समाज एवढी भव्य आहे आज या सभेमध्ये जेवढी अभूतपूर्व गर्दी आहे आणि या गर्दीतल्या प्रत्येक माणसाच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर माझ्यासारख्याला परळी इथं आल्यानंतर विश्वास वाटतो मी किलेश भैया की कि विजय आपला निश्चित आहे तो आज खर तर मी दिलेश भाषण केल्यानंतर महाराजांनी भाषण केल्यानंतर आदरणीय नवाबाईंच भाषण झाल्यानंतर मी भाषण केलं हे प्रासंगिक नाही आजच्या सभेत पण मला शेवट बोला म्हणले म्हणून शेवट बोललो नवाबाई आपण माझे जे आहात मध्ये जे सात प्रोटोकॉल तोडून माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी तुमच्या नंतर बोलणं हे उचित नाही पण आज मी एकच सांगायला आलो या गंगाखेड नगरीमध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीत एवढे काम होते काय काय चाललंय नेमकं खरं काँग्रेस तुतारी कितीकडे मागच्या वेळेस जे आमदार कबशीवर निवडून आला तो आता रिक्षात बसलाय <laughs> काय आणि प्रत्येक जण तुम्हाला येऊन म्हणत असेल या गंगा चेहरा चेहऱ्यावर भी बदलून देऊ काय सांगायचं हे जे प्रत्येक जण तुम्हाला येऊन बोलत असतील एवड ताकत अपने लफ्जों में ताकत अपने लफ्जों में डालो आवाज में नहीं क्योंकि फसल बारिश से होती है बाढ़ से नहीं परिणीता अनेक जनता एवडे माते संबंध गंगा फेड पेक्षा चांगला चोवीस तास पाणी आहे शहरातल्या अर्ध्या आल्या भाड्यावाडीच्या मध्ये विषय केला जातोय कडे पाणी नगर परिषद आमची एक रुपये दहा वर्षात कसलीच भाड्यावाढ केली नाही आणि एवढा विकासानं करून दाखवलेला ते आम्ही गंगाखेड मध्ये करून दाखवू हे वचन द्यायला आणि राज्याच्या प्रमुखाच जास्त जमत त्या इथल्या आमदाराच <laughs> आता माझ मुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय दादांच आणि माझं जास्त माझ्या काहीतल्या आमदाराच म्हणून म्हणजे म्हणून म्हणजे ताकद आपले लफ्जो मेडा आवाज मिळाला तुमच्या समोर येऊन कितीही किती सांगतील मी हे आणल मी हे करील काय होणार मी आज आपल्याला शब्द देतोय अरे खेळ हे ऐतिहासिक नगरी आहे पिढ्याला पिढ्याचा या गंगा खेळचा इतिहासात नाव अरे या शहराचा विकास एवढा मोठ्या प्रमाणात होऊ शकतो सर्व होऊ शकतो शहर जगाच्या पटलावर येऊ शकतो एवढा मोठा गंगाखेडचा गोदावरीचा काटा अरे देशातली वाराणसी आपण जशी बघतो तशी महाराष्ट्रातली वाराणसी आपल्याला करता येऊ शकते फक्त विश्वास क्या आजादी पैनल में कांग्रेस जी को एक उम्मीदवार बात वोटा अगली हो किया ऐसा है ऐसा कुछ नहीं लेकिन एक बार कौन तो ने तय किया पीछे रहना है यही हमारा विश्वास है तो कोम पीछे नहीं हाथा धती जीता के ही देती है ये भरोसा मुझे तब माजे अनेक उमे द्वार परिणित में मुझे रहते कितना तो उमे द्वार के लिए लेकिन टेंशन आते हुए क्या आप तो परली का माहौल माहौल मालूम है आधे गंगा केर के कोम को तो मालूम होगा परली का माहौल क्या है जाम अत्ता घर भर नहीं और यहां आज दावे के साथ कहता हूं आप मेरी बहन को तो नगर अध्यक्षा बना यहां जात पात धर्म की नहीं विकास की राजनीति होगी रोजगार की राजनीति होगी इस गंगा शहर को एक सही बड़ा शहर बनाने की राजनीति होगी

पैसा कुणाचा सात बारावर कर्ज रिटायर्ड हायकोर्ट जज त्यांच्या सात कर्ज त्यांच्या भावाच्या सात कर्ज त्यांच्या भाऊजाईच्या सातबारावर कर्ज अठ्ठावीस हजार रक्कम सोळाशे कोटी साध कामच हो नाही सोळाशे कोटी <laughs> मग पैसा घरपासून ह्या पैशावाल्याची जर जिरवायची असेल तर आज ही नगर परिषदेची निवडणुकीची वेळ आहे दोन तारखेला त्याची आपल्याला जिरवता येते आणि ते फक्त तुम्ही सगळे झिरू शकता महाराज म्हणते उद्या पेटीवर पिटीआ वर, वर सुद्धा बोजा दुकानाची पावती जरी खाडी भरोसा नाही भाऊ कुठल्या बँकेचा बोजा त्या पावतीवर पडेल मी आला बघितलं मी अनेक वर्ष राजकारणात एका निवडणुकीत पडल्यानंतर उमेदीच्या दिवसात कॉलेज संपल्यानंतर राजकारणात येणार राजकारणामध्ये वडिलांच्या आग्रह करतील त्या दिवशी महिला स्पष्ट निवडणुकीला उभारायला आपल्या सगळ्यांची सेवा करायचा संकल्प त्याने हाती घेतला पराभव दिला तुम्ही त्याच्या नशिबी पण तो हल्ला हो नाही चार वर्ष नाही पडला तसा गंगा खिडकरांच्या प्रत्येक सुखात आणि दुःखात मिथिलेश केंद्र कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आहे आता माऊलींच्या माध्यमातून सुरात रुशापर्यंत आला बाकीचे कसे बी काही करतील पण मायमावल्यां या लेकरांनी तुमच्यावर विश्वास सापून तुमच्या चौकटीवर धोका ठेवलं इथे आलेला वडील झाले तुमच्या चौटक्यावर तो आला तुमच्या चौकटीवर त्यांनी धोका ठेवलं एखादा उभे बिचार बघा निवडणुकीला आलं निवडणुकीत तुमच्या नादाला लागलं म्हणजे जनतेच्या आणखी लग्न केलं ना एकूल तर तिथे कायदे असेल म्हणजे एवढं असतं नाद आहे ऐक म्हणून माझी आपल्याला हात जोडून काहीची विनंती आहे विकास हो शकत। या गोदा केंद्रातून सुद्धा पैसे आणावे लागतील आणि ती ताकद नक्कीच आमच्यात आहे हा विश्वास त्यांना देऊन सर्व समाजाचा विकास या ठिकाणी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी तर नगर परिषदेमध्ये आपण बघतो माग काय झालं मला याच्याबद्दल बोलायचं डॉक्टर भाऊजीं सांगितलं की नगर परिषद चालवताना पारदर्शक असेल या गंगाखेडचा कुठल्याही सामान्य शहरात पाय राहणाऱ्या नागरिकाला एक रुपयाचा सुद्धा त्रास होणार नाही याची काळजी सुद्धा आम्ही या ठिकाणी नक्कीच घेऊ आणि कुणाच्या दादागिरीला ह्याला नका नाही तर काय गेली अडीचशे दिवस मी आपला अडीचशे तीनशे दिवस मी आपला गप होतो मेने समजा इस दौर मे चुप राहणार सही आहे कुछ ना करते हुए भी इतनी गालियां खाई आपसे पढ़ाता बोल तो अपन एकदा बोला मिला बोलो भले ही सरकार पक्षा दो के दोन तीन पैनल आते वजन थोड़ा तो मेरा ज्यादा होगा आज भाई नवाब भाई मंत्री नहीं है वजन थोड़ा तो सरकार ने ज्यादा होगा मुझसे भी ज्यादा है तो थोड़ा बहन होती है जवाबदारी भाव की है कारण भा विधि मुंडा दादान दादा बाकी तुम्ही कुठलीही काळजी या ठिकाणी करू नका पुलाच काहीतरी म्हणते तुम्ही महाराज पुलं कशासाठी थांबला आता परळी ते गंगाखेड लोहा हा रस्ता कोविडच्या काळात आपण असतो मंत्री असताना महाविकास आघाडीच्या मनात मी स्वतः नितीन गडकरी साहेबांकडून मंजूर करून आहे आपल्याला काय आमच्या अण्णांनी सांगितलं जे चांगलं करशील बाबा या हाताच या हातालायचं जायचं आपल्या वडीलधराने सांगितलं ते पालक आज मी सांगायला का एकाम थांबलय तर इतकंच थांबलंय ते थांबलंय माझ्या मतदार तिथं मी थांबलय आमदाराच्या आमदार इतकी वाईट वेळ कशासाठी अरे एवढ्या शेतकऱ्यांच्या कोठ्यावधी कर्जाचे पैसे तुम्ही गुडवले ते पैसे तुमच्याकडे तरी सुद्धा छटूकमाटू गोष्टीसाठी तुम्ही या ठिकाणी विकासाची कामं थांबव म्हणून अशा थांबवा नाही तर राजकारण एवढ्या वेगळ्या वर्गावर जाईल चांगले माणसे राजकारण करायची इच्छा सुद्धा ठरणार नाही माझे हात जोडून आपल्याला विनंती आहे मागच्या वेळाचाही प्रचाराला आलो होतो विधानसभेचा एक प्रचाराला आलो होतो आणि आज तिसऱ्यांदा पुन्हा दोन्ही वेळेस प्रचाराला आलो तुम्ही मला निराश केला त्यावेळेस ऐकलं ना आज मात्र हात जोडून तुम्हाला कळकळीची विनंती करतो आहे की नगराध्यक्ष पदासाठी सो उर्मिला ताई मधुसूदन केंद्रे आणि या सर्व आघाडीच्या उमेदवार जे घड्याळवर उभे आहेत त्याच्या समोरचं बटन दाबून जे मशालवर उभे त्याच्या समोरचं बटन दाबून अभूतपूर्व आणि ऐतिहासिक विजय मी तिने सही बघ तुला तो विचारायला तो नाही करायचं अभूतपूर्व विजय करा मी परळीचा विजय साजरा करायला थांबणार नाही मी इथे येऊन विजय साजरा करणार हा <स्थाँगा> विश्वास तुम्हाला देतो आणि गंगा गंगाखेडच्या अभूतपूर्व ऐतिहासिक विकासाची जिम्मेदारी स्वतःच्या खांद्यावर घेतो आणि इथं थांबतो खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आणि आपण एकदा बोलायला लागलो बले ही सरकार पक्षाचे दोन तीन पैनल असतील वजन थोड़ा तो मेरा ज्यादा होगा आज भले ही नवाब भाई मंत्री नहीं है वजन थोड़ा तो सरकार में ज्यादा होगा मुझसे भी ज्यादा है माधे ऐसे थोड़ा यावेळेस माझी बहीण उभी आहे ही जबाबदारी भावाची आहे कारण भाऊ विधिमंडळ ज्या पक्षात पक्षा सरकारची सरकार तिजोरी दादा करा बाकी तुम्ही कुठलीही काळजी या ठिकाणी करू नका पुलाचं काहीतरी म्हणलं तुम्ही महाराज उल कशासाठी थांबला आता परळी ते गंगाखेड लोहा हा रस्ता कोविडच्या काळात आपण असतो मंत्री असताना मी स्वतः नितीन गडकरी साहेबांकडून मंजूर करून आणलेला आपल्याला काय आमच्या अण्णांनी सांगितलं जे चांगले करशील बाबा या हाताचं या जायचं आपल्या वडील वडीलधराने सांगितलं ते पाळपण आज सांगायला काम थांबलंय तर इतकं थांबलंय ते थांबलंय माझ्या मतदारसंघात तिथं मी थांबू दे काम कुणी आमदाराच्या आमदार आहे इतकी वाईट वेळ कशासाठी अरे एवढ्या शेतकऱ्यांच्या कोठ्यावधी कर्जाचे पैसे तुम्ही बुडवले ते पैसे तुमच्याकडे आहेत तरी सुद्धा छटूटमटू गोष्टीसाठी तुम्ही या ठिकाणी विकासाची कामं थांबव म्हणून अशा आत्ताच थांबवा नाही तर राजकारण एवढ्या वेगळ्या वर्गावर जाईल चांगले माणसं राजकारण करायची इच्छा सुद्धा ठेवणार नाही माझे हात जुडून आपल्याला विनंती आहे मागच्या वेळेसही प्रचाराला आलो होतो विधानसभेचाही प्रचाराला आलो होतो आणि आज तिसऱ्यांदा अर्थात पुन्हा दोन्ही वेळेस प्रचाराला आलो तुम्ही मला निराश केला त्यावेळेस ऐकलं ना मात्र हात जुडून तुम्हाला कळकळीची कल विनंती करतो की नगराध्यक्ष पदासाठी सो उर्मिला ताई मधुसूदन केंद्रे आणि या सर्व आघाडीचे उमेदवार जे घड्याळवर उभे आहेत त्याच्या समोरच बटन दाबून जे मशालवर उभे आहेत त्याच्या समोरच बटन दाबून अभूतपूर्व आणि ऐतिहासिक विजय मी तिने सही बर तुला तो विचारायला लग्न नाही करायचं अभूतपूर्व विजय करा, सा करा। ना मी परळीचा विजय साजरा करा थांबणार <णाँगा> नाही <आगा। णाँगा> मी इथं येऊन विजय साजरा हा विश्वास तुम्हाला देतो आणि गंगा खेडच्या अभूतपूर्व ऐतिहासिक विकासाची जिम्मेदारी स्वतःच्या खांद्यावर घेतो आणि इथं थांबतो खूप खूप खुँ धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र